शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण विविध ठिकाणचे बाजारपेठेतील कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आधी आजचा दिनांक जाणून घेऊया की आजचा दिनांक आहे 19/10/2025. येथील आपण आज कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला सावनेर या ठिकाणचा आपल्याला सर्वात कमीचा बाजारभाव होता 6500 आणि सर्वाधिकचा सुद्धा बाजारभाव 6500 रुपये मिळाला. तसेच 17/10 रोजी कापसाला भाव मिळाला 5500 रुपये ते 5500 रुपयेच सावनेरमध्ये आणि 16/10ला सावनेरमध्ये 5500 रुपये ते 6700 रुपये असा भाव मिळाला. वरोरामध्ये 5500 रुपये ते 6700 रुपये असा प्रति क्विंटलला कापसाला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घ्या समोरील कापसाचे बाजारभाव. आता दिनांक 15 ऑक्टोबर 2025चा सावनेर येथील बाजारभाव पाहू. सावनेर येथे 6500च्या वर कापूस आतापर्यंत गेलाच नाही. वरोरामध्ये 5825 रुपये ते 6800 रुपये 15/10/2025 रोजी कापसाला भाव मिळाला. आपण आता यामध्ये 14 ऑक्टोबरचा कापसाचा बाजारभाव बघू. 14 ऑक्टोबरला वरोरामध्ये कापूस हा 5500 रुपये प्रति क्विंटलपासून ते 6525 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेला. 13 ऑक्टोबर रोजी सावनेरमध्ये 6500पर्यंत कापूस गेला आणि त्यानंतर 11/10 रोजी वरोरामध्ये 5500पासून ते 6600 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. महागावमध्ये 6000 रुपये ते 7000 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 3 ते 4 दिवसाचे कापसाचे बाजारभाव पाहिले आहेत. पुन्हा आपण असेच नवीन बाजारभाव तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.